नमस्कार मंडळी, आपले सण आणि उत्सव या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. ह्या दिवाळीच्या उत्सवामधला प्रत्येक दिवसाचा जो भाग आहे त्याची जी माहिती आहे ती आपण समजावून घेत आहोत. आजचा दिवस आहे कार्तिक शुद्ध प्रतिपदा, ज्याला आपण बलिप्रतिपदा असं म्हणतो, दिवाळीतला पाडवा असं म्हणतो. तसंच आजच्या दिवसाला द्यूत प्रतिपदा असं सुद्धा म्हटलं जातं बरं का मंडळी. ह्याचं कारण पार्वतीने शंकराला आजच्या दिवशी द्यूतामध्ये हरवलं म्हणून द्यूत प्रतिपदा. द्यूत म्हणजे एक विशिष्ट प्रकारचा खेळ आहे की ज्याच्यामध्ये फासे आणि सोंगट्या वापरल्या जातात. सारीपाट असं सुद्धा त्याला म्हटलं जातं. मंडळी, हा जो बलिप्रतिपदा दिवस आहे ना, तो आपल्या साडेतीन मुहूर्तांपैकी अर्धा मुहूर्त मानला जातो. आपले साडेतीन मुहूर्त कोणते आहेत? जो आपला नवीन वर्षाचा सण आहे गुढीपाडवा, तो एक मुहूर्त मानला जातो. अक्षय तृतीया एक पूर्ण मुहूर्त मानला जातो. दसरा एक पूर्ण मुहूर्त मानला जातो आणि आजचा जो दिवस आहे तो अर्धा मुहूर्त मानला जातो. व्यापाराचं नवीन वर्ष आजच्या दिवसापासूनच सुरू होतं मंडळी. नव विक्रम संवत सुद्धा आजच्या दिवसापासूनच सुरू होतं. व्यापारी हिशोबाचा आढावा घेतात आणि नवीन किर्द आणि खतावणी सुद्धा आजच्या दिवसापासून सुरू केली जाते. आजच्या दिवशी देवळामध्ये अन्नकोट साजरा केला जातो. अन्नकोट म्हणजे काय? देवळामध्ये एकशे आठ पदार्थ वेगवेगळे तयार केले जातात. असा हा अन्नकोट काही ठिकाणी साजरा करण्याची पद्धत आहे मंडळी. आजच्या दिवशी गोवर्धन जो पर्वत आहे त्याची सुद्धा पूजा करायची पद्धत आहे. खेडेगावामध्ये विशेष करून ही पद्धत आपल्याला जोपासली गेलेली दिसते. पूर्वी शेण आणि माती एकत्र करून गोवर्धन पर्वत तयार करायचे, त्याची पूजा करायचे. आणि मंडळी, तुमच्या लक्षात येतंय का, त्याचंच आत्ताचं हल्लीचं जे प्रतीक आहे ते प्रतीक म्हणजे आपण वेगवेगळे किल्ले आहेत ते किल्ले तयार करतो. सगळी लहान लहान मुलं आहेत ती एकत्र येतात आणि वेगवेगळ्या प्रतिकृती आहेत किल्ल्याच्या, त्या बनवल्या जातात. पण त्याच्यातला जर का मुख्य वेध घेतला तर ती खरी प्रथा होती तो गोवर्धन पर्वत तयार करून त्याची पूजा करण्याची. पण आत्ताचं त्याचं रूप म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या किल्ल्यांचं दर्शन ही लहान लहान मंडळी करून देत असतात.
आजचा हा जो बलिप्रतिपदेचा दिवस आहे, या दिवसापासनं म्हणजे आजच्या दिवशी जर का स्वाती नक्षत्र आलं, आणि बरेच वेळेला बलिप्रतिपदेच्या दिवशी ते स्वाती नक्षत्र येतं. आपल्या धर्मशास्त्रानुसार दिवाळीच्या वेळी वेळी ज्या दिवशी स्वाती नक्षत्र असतं तो दिवस शुभ मानला जातो. आणि मी आत्ताच म्हटलं तसं बलिप्रतिपदेला बहुतेक वेळेला हे स्वाती नक्षत्र असतं की जे शुभ मानलं जातं. या गोष्टीसाठी सुद्धा आजचा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. मंडळी, आजच्या दिवशी ज्या कार्याला आपण आरंभ करू त्या कार्यामध्ये यशप्राप्ती निश्चित होते असं समजलं जातं. ह्या पाडव्याचं अजून एक वैशिष्ट्य काय आहे की पत्नी आपल्या पतीला सकाळी अभ्यंग स्नान घालते, त्याच्या आवडीचे वेगवेगळे पदार्थ तयार केले जातात. आजच्या दिवशीचं खरं पाहिलं तर प्रमुख पक्वान्न आहे पुरणपोळी, पण वेगळं काही पक्वान्न केलं तरी सुद्धा चालतं बरं का मंडळी, पण पुरण मात्र आपल्या ह्या नैवेद्यामध्ये घरामध्ये थोडं तरी शिजवलं गेलं पाहिजे आजच्या दिवशी, त्याचं महत्त्व खूप आहे. संध्याकाळी पत्नी आपल्या पतीला ओवाळते, पती सुद्धा आपल्या इच्छेप्रमाणे आपल्या पत्नीला काही ना काहीतरी भेटवस्तू देत असतो. काही ठिकाणी अशी पद्धत आहे की घरातली जी मुलगी आहे ती सुद्धा आपल्या वडिलांना ओवाळते आणि वडील सुद्धा प्रेमाने तिला काही ना काहीतरी भेटवस्तू देतच असतात मंडळी. अजून एक मुख्य प्रथा आजच्या दिवशी आहे, ती आजच्या दिवशी आपण बघतो, ती म्हणजे बली आणि त्याची जी पत्नी आहे त्या पत्नीचं चित्र काढून, विंध्यावली तिचं चित्र काढून त्यांची पूजा करण्याची पद्धत बरेच ठिकाणी आपल्याला दिसते. आता हा बली कोण होता तुम्हाला माहिती आहे का मंडळी? हा बली म्हणजे प्रल्हाद जो होता की नाही त्याचा नातू आहे बरं का. तो अतिशय कर्तव्यदक्ष असा राजा होता. आपल्या प्रजेला त्यांनी अतिशय सुखासमाधानामध्ये ठेवलेलं होतं, पण तो दैत्य राजा होता. त्याची महत्वाकांक्षा होती की मला पृथ्वी आणि स्वर्ग या दोन्ही ठिकाणचं राजेपद उपभोगायचं आहे आणि म्हणून त्यांनी देवांना त्रास द्यायला सुरुवात केली. देवांना त्यांनी बंदिवासामध्ये टाकायला सुरुवात केली. त्याच्यामुळे शेवटी विष्णूंनी वामनावतार धारण केला आणि बळीचा जिथे यज्ञ चाललेला होता की नाही त्या यज्ञामध्ये जाऊन तीन पावलं मला जमीन दे असं दान त्या बलिराजाकडे मागितलं. बलिराजानी, तो दानशूर होता, बलिराजानी ते दान त्या छोट्या वामनाला दिलं.
आणि त्या छोट्या वामनाने पहिलं पाऊल उचललं, उग्र स्वरूप धारण केलं, एका पावलामध्ये पृथ्वी, एका पावलामध्ये स्वर्ग व्यापून टाकला. आता तिसरं पाऊल कुठे ठेवू असं त्यांनी बलिराजाला विचारल्यानंतर बलिराजानी आपल्या मस्तकावरती हात ठेवला आणि खरोखरच त्या वामनानी तिसरं पाऊल बलीच्या डोक्यावर ठेवलं आणि सुतल नावाचं जे पाताळ आहे तिथे त्याला लोटून दिलं आणि त्या पाताळाचं राज्य त्याला दिलं असं म्हटलं जातं. पण हा जो बलिराजाचा दानशूरपणा आहे त्यांनी तो वामन म्हणजेच विष्णू प्रभावित झाला आणि विष्णूनी त्याला असा वर दिला की आजचा जो दिवस आहे कार्तिक शुद्ध प्रतिपदा, त्याला बलिप्रतिपदा असं संबोधण्यात येईल. म्हणजे आणि आजच्या दिवशी सगळी प्रजा तुझी आठवण काढेल, तुझं पूजन करेल, दीपोत्सव साजरा करेल आणि आजचा दिवस अतिशय आनंदामध्ये पार पाडेल. आणि म्हणून आजच्या दिवसाचं नाव नुसतं प्रतिपदा नाही आहे तर बलिप्रतिपदा असं त्या बलिराजावरनं पडलेलं आहे मंडळी. केरळमध्ये तर एक ठाम समजूत अशी आहे की विष्णूनी म्हणजे वामनाने त्याला अजून एक वर दिला होता की तो पृथ्वीवरती पृथ्वीवरती एक दिवस वर्षातनं येऊ शकेल आणि तो दिवस म्हणजे आजचा बलिप्रतिपदेचा दिवस आहे. मग आजच्या दिवशी आपल्या प्रजेला भेटण्यासाठी बलिराजा येतो असा ठाम विश्वास असल्यामुळे ती लोक आपलं दुःख दैन्य विसरून अतिशय आनंदामध्ये आजचा दिवस साजरा करतात. बलिराजा सगळीकडे फिरत असतो आजच्या दिवशी असा त्यांचा ठाम विश्वास आहे आणि बलिराजा सुद्धा आपली सर्व प्रजा आनंदात आहे असं बघतो आणि परत आपल्या स्वस्थानी म्हणजे पाताळात निघून जातो अशी समजूत आहे. आजच्या दिवशी केरळी लोकांमध्ये किंवा ज्याला आपण म्हणतो दक्षिण भारतीय लोक त्यांच्याकडे आजच्या दिवशी वेगवेगळ्या रंगीबेरंगी फुलांच्या साहाय्याने खूप छान छान रांगोळी आहे ती काढली जाते आणि त्या रांगोळीला पुडियल असं नाव आहे मंडळी. थोडक्यात काय तर हा बलिप्रदे बलिप्रतिपदा हा जो दिवस आहे आपल्या दिवाळीतला एक मुख्य दिवस, तो दिवस सुद्धा अतिशय आनंदात, सुखासमाधानात, जल्लोषामध्ये, फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये अगदी आपण मनमुराद आनंद घेत साजरा करत असतो, करायला पाहिजे.
आणि पती पत्नीसाठी सुद्धा हा महत्त्वाचा दिवस आहे. बलिराजाची जी काही गोष्ट आहे ती सुद्धा आपण बघितली आहे. आपल्या साडेतीन मुहूर्तामधला हा एक मुहूर्त आहे, म्हणजे हा दिवस अत्यंत शुभ दिवस म्हणून आपण मानलेलाच आहे मंडळी. तर अशा प्रकारे आत्ताच्या भागामध्ये आपण बलिप्रतिपदा या दिवसाचं काय औचित्य आहे ते आपण थोडक्यात समजावून घेतलं मंडळी. आपला आजचा हा भाग इथेच संपलेला आहे. उद्याच्या भागामध्ये आपल्याला भाऊबीज, बहीण भावाचं जे अतिशय मंगलमय असं नातं आहे, मांगल्याचं नातं आहे, त्याचं काय औचित्य आहे, त्याची काय माहिती आहे ती आपण उद्याच्या भागामध्ये बघणार आहोत. हा भाग संपवताना तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा दीपावलीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद मंडळी.